अकोले तालुक्यातील आदिवासी भागाचे मुख्य केंद्र समजल्या जाणाऱ्या राजूर गावामध्ये 23 एप्रिलला कावीळचा पहिला रुग्ण आढळला. त्यानंतर आज 3 मे या संपूर्ण कालावधीत जवळपास 264 व्यक्तींना याची लागण झाली असून 2 जणांचा यात बळी गेला आहे. यामध्ये प्रियंका हरिभाऊ शेंडे आणि मिसबाह शेख वय वर्ष 10 यांचा मृत्यू झाला आहे. तर आणखी 6 जण गंभीर असल्याची माहिती आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. हे सर्व रुग्ण पुणे, नाशिक येथे उपचार घेत आहेत. दरम्यान ही साथ आटोक्यात आणण्यासाठी प्रशासनाची मात्र दमछाक झाली असून आज शनिवारी थेट पुण्याच्या नॅशनल व्हायरोलॉजी इन्स्टिट्यूटचे शास्त्रज्ञ डॉक्टर कुणाल पिसे, डॉक्टर शिल्पा तोमर यांची टीम राजूरमध्ये दाखल झाली आहे. तसेच जिल्ह्याचे साथ रोग अधिकारी डॉक्टर नारायण वायबसे, डॉक्टर कोकाटे हे देखील हजर झाले आहेत. जिल्हा बालरोग अधिकारी डॉक्टर विनोद काकडे हे देखील राजूरमध्ये दाखल झाले आहेत. तर आरोग्य उपसंचालक डॉक्टर आहेर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी परिस्थितीची पाहणी केली आहे. दरम्यान अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे हे देखील सातत्यानं सुरुवातीपासून माहिती घेत प्रशासनाला सूचना करीत नागरिकांशी संवाद साधत आहेत. तर माजी खासदार सदाशिव लोखंडे, माजी आमदार वैभव पिचड यांनी देखील भेटी देत प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलं होतं. दरम्यान राजूरचे उपसरपंच संतोष बनसोडे यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारत राजीनामा दिला आहे. या प्रश्नावरून तालुक्याचं राजकारण देखील तापलं असून आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना टीकेचे लक्ष्य केल्याचे पाहायला मिळत आहे. तर राजूरच्या सरपंच सौ निगळे यांच्या देखील राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे. आरोग्य विभागानं 25 टीम तयार करून रुग्णांचा सर्व्हे सुरू केला आहे. त्याचबरोबर पाणी उकळून थंड करून प्यावे असं आवाहन करण्यात येत आहे. तर शिंदे शिवसेनेनं देखील काल तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे, गट विकास अधिकारी अमर माने यांना निवेदन देऊन संपूर्ण तालुक्यातच पाण्याची तपासणीची मागणी केली आहे. तर आज राजूर ग्रामीण रुग्णालयात जवळपास 20 तर बाहेर खासगी रुग्णालयात 46 रुग्ण उपचार घेत असून पैकी 6 रुग्ण यांची परिस्थिती गंभीर असून प्रशासन ॲक्शन मोडवर आलं आहे. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.
गेल्या 23 तारखेपासून या राजूर गावामधील कावीळच्या रुग्णांची संख्या वाढते. त्या संदर्भामध्ये काल मुंबईहून आल्यानंतर या ठिकाणी राजूर ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन विचारणा केली असता त्या ठिकाणी 18 पेशंट ॲडमिट होते आणि आत्तापर्यंत राजूर ग्रामीण रुग्णालयामध्ये 58 पेशंट हे त्या ठिकाणी ॲडमिट करून काही डिस्चार्ज झालेले आहेत. त्याच्यातले 8 रुग्ण जे आहेत ते पुढं पाठवण्यात आले की ज्यांची परिस्थिती जी आहेत की आरोग्याची परिस्थिती त्यांची बिकट झाली किंवा आजारी जास्त वाढलं, त्याच्यामुळे त्यांना त्या ठिकाणी पुढं रिफर करण्यात आले. तसेच गावामध्ये ज्यावेळेस माहिती घेत असताना काल रात्रीच दुसरी घटना या ठिकाणी घडली. एक पहिली घटना ती शेंडे कुटुंबियांच्या बाबतीत घडली. दुसरी घटना शेख कुटुंबियाच्या बाबतीत रात्री या ठिकाणी 10 वर्षाची लहान लेकरू खऱ्या अर्थाने दगावलं. ही अतिशय दुःखद घटना या ठिकाणी घडली. राजूर गावामधील रुग्णांची संख्या जर पाहिली, प्रायव्हेटच्या दवाखान्यामधील किंबहुना काही आयुर्वेदिक औषध घेण्यासाठी भेंडा फॅक्टरी या ठिकाणी गेलेले आहेत किंवा इतरही ठिकाणी ज्यांना जसे गुण सापडतात का या ठिकाणी कोणीतरी सांगतं का कावीळचं आजार या ठिकाणी चांगला आहे, आजार चांगल्या पद्धतीने होतो, कावीळ लवकर बरी होते, अशा पद्धतीने ज्या ज्या रुग्णांच्या नातेवाईकांना माहिती भेटते त्या त्या ठिकाणी रुग्णांना नेण्याच्या दृष्टिकोनातून नातेवाईक मंडळी काम करतात आहे. आज माहिती घेतली असताना राजूरमध्ये 238 रुग्ण बाधित झालेले आज मितीला या ठिकाणी आहेत. ही शासकीय आकडेवारी आहे. परंतु प्रत्यक्षात माहिती घेतली असता भेंडा फॅक्टरी इकडे गेल्यानंतर हजारो रुग्ण त्या ठिकाणी गेलेली माहिती आपल्याला या ठिकाणी प्राप्त होते. प्रायव्हेट दवाखान्यांमध्ये देखील या ठिकाणी रुग्ण गेलेले आपल्याला पाहायला भेटतात. काही रुग्ण जे आहेत राजूरमधील रुग्ण हे अतिशय अतिदक्षता विभागामध्ये दाखल झालेले आहेत. काही पुण्यामध्ये आहेत, काही नाशिकमध्ये आहेत, काही मुंबईला ट्रीटमेंट घेतात आहेत. अशा ठिकाणी ट्रीटमेंट घेत असताना राजूर ग्रामपंचायतीमध्ये जे पिण्याचं पाणी या ठिकाणी स्वच्छ पाणी देण्याच्या दृष्टिकोनातून जे काम होणं अपेक्षित आहे, दुर्दैवाने या ठिकाणी ते झालं नाही. जी बाधा झालेली आहे ती बाधा या ठिकाणी राजूरच्या ग्रामपंचायतीच्या टाकीपासून पुढं बाधित झालेलं जे पाणी आहे ते गावकऱ्यांपर्यंत पोहोचलं आणि त्याच्याने खऱ्या अर्थाने गावातील रुग्णांची संख्या वाढली आणि गावकऱ्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आपल्याला पाहायला भेटतंय. अशा सर्व परिस्थितीमध्ये ज्यावेळेस माहिती घेतला असताना 2 दिवसापूर्वी त्या टाक्या साफ करण्यात आल्या आणि या साफ करण्यात आलेल्यानंतर टाकीची क्षमता ही 2.5 लाख लिटरची आहे. गावाची गरज पाण्याची जी आहे ती 6 लाख लिटरची, आताची पाण्याची गरज 6 लाख लिटरची आहे.
जोपर्यंत पाण्याचं टेस्टिंग करून त्या टाकीमध्ये पाणी भरतात आहेत, भरल्यानंतर 2.5 लाख लिटर भरायला त्या ठिकाणी जवळपास 4 ते 5 तास त्या ठिकाणी लागतात आणि या 5 तासानंतर जवळपास 1.5 ते 2 तास या ठिकाणी त्या पाण्याची तपासणी करून TCL असेल, त्याचबरोबर या ठिकाणी तुरटी पावडर असेल, या सर्व टाकून ज्यावेळेस ते पाणी व्यवस्थित आहे ही खात्री झाल्यानंतर 1 तासाच्या 1.5 तासाच्या कालांतराने ते पाणी या ठिकाणी सोडवण्याकरता काम होत आहे. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी गावाला पिण्याचं पाणी या ठिकाणी उपलब्ध होत नाही. या संदर्भामध्ये तालुक्याचे BDO, त्याचबरोबर TPO, आरोग्य अधिकारी यांच्याबरोबर या ठिकाणी आजची ही बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. या बैठकीमध्ये तातडीने सूचना करण्यात आल्या की आरोग्याच्या बाबतीतली जनजागृती अजूनही या ठिकाणी गावकऱ्यांमध्ये होणं गरजेचं आहे. त्या पुढचे रुग्ण तयार होऊ नये त्या संदर्भातली काय काळजी घ्यावी या संदर्भातली जनजागृती करता या ठिकाणी BDOंना सांगितण्यात आलं. त्या बाबतीतली जनजागृतीची मोहीम या ठिकाणी राबवावी, जेणेकरून लोकांचं आरोग्य जे धोक्यात येते धोक्यातलं आरोग्य टाळण्यासाठी उपाययोजना काय काय करायला गेल्या पाहिजेत ते या ठिकाणी सांगितलं गेलं. त्याच्यानंतर त्यांना BDO साहेबांना सांगितलं गेलं की पुढील 2 ते 3 दिवसामध्ये या ठिकाणी रुग्णांची संख्या कमी होण्याच्या कामी प्रशासनाचे उपाययोजना काय आहेत, त्याचं प्लॅनिंग काय आहेत, या बाबतीतली आराखडा तातडीने तयार करावा आणि तो तयार केलेला आराखडा तंतोतंत त्या ठिकाणी राबवावा. कारण की आता या ठिकाणी अधिकारी आणि पदाधिकारी यांच्या वादामध्ये पडण्यापेक्षा संपूर्णपणे ही जबाबदारी अधिकाऱ्यांनी घ्यावी. पदाधिकारी या ठिकाणी आम्ही पाहतोय की काल आल्यानंतर राजूरगावचे उपसरपंच संतोषराव बनसोडे यांनी ज्या पद्धतीने मी आल्यानंतर चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला. राजीनामा देत असताना त्याच्यातल्या अनेक गंभीर बाबी आहेत, त्या जर मी आज बोललो तर लोक म्हणतील राजकारण करतोय, परंतु त्यांनी जी काही नैतिक जबाबदारी दाखवली ती नैतिक जबाबदारी दाखवत असताना एकाही चेकवरती किंवा एकाही कामकाजामध्ये <coughs> उपसरपंचांना त्या ठिकाणी विश्वासात न घेता कामकाज या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला भेटतंय. एक साधारणपणे महिनाभरापूर्वी आमचे जे सदस्य आहेत त्यांनी या ठिकाणी ठराव मांडला होता का पाण्याच्या टाक्या या ठिकाणी स्वच्छ करा, परंतु त्याच्यावरही या ठिकाणी बगल द्यायची, केवळ या ठिकाणी विरोधी पक्षाच्या सदस्यांनी मांडलेला मुद्दा आहे म्हणून त्या गोष्टींना बगल करून जनतेच्या आणि गावकऱ्यांच्या जीवाशी खेळायचं काम या ठिकाणी चाललेलं आहे, हे आवर्जून या निमित्ताने सांगावंसं वाटतंय.
दुर्दैवाने या ठिकाणी गावात 2 नागरिक मृत्युमुखी पडलेले आहेत. कमीत कमी ती संवेदना ठेवून प्रशासनाने तात्काळ या ठिकाणी जागा व्हावं आणि पुढच्या उपाययोजना कराव्यात. त्याचबरोबर ज्या गोरगरीब कुटुंबातील ही माणसं या ठिकाणी दगावलेली आहेत आणि ही दगावलेली मंडळी ही केवळ प्रशासनाचं आणि ग्रामपंचायतीचं अपयश आहे. शासनाकडून त्या कुटुंबाच्या जे मृत झालेले कुटुंबीय आहेत त्यांच्या मृतांच्या कुटुंबांना या ठिकाणी आर्थिक मदत भेटावी, एक भाग हा मागणी केले करतोय. आणि त्याचबरोबर जे रुग्ण बाहेर या ठिकाणी गेलेले आहेत, काही प्रायव्हेट ठिकाणी गेलेले आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती खर्चायची नाही आहे, परंतु उपाययोजना या ठिकाणी आरोग्याच्या बाबतीत त्या ठिकाणी गेलं पाहिजेत. आजार बळावलेले आहेत, या आजारांना त्या ठिकाणी शासनाकडून तातडीने मदत केली पाहिजेत, हे या ठिकाणी बीडीओंकडे सांगण्यात आलेलं आहे. बीडीओंकडून त्या पद्धतीचे प्रस्ताव कमीत कमी वरती शासनाकडं, कलेक्टरांकडं, सीओंकडं आणि राज्याच्या मुख्यमंत्री असतील, आरोग्यमंत्री असतील यांच्याकडे पाठवावेत असं त्यांना त्या ठिकाणी सूचित करण्यात आलेलं आहे. ज्याच्या माध्यमातून जे रुग्ण बाहेरच्या प्रायव्हेटमध्ये उपचार घेतात आहेत त्यांना आर्थिक जी काही पाठबळ आहे ते आर्थिक पाठबळ थोडंसं लाभावं या दृष्टिकोनातून देखील शासनाने मदत करावी असं आमचं या ठिकाणी मत पडलेलं आहे. पुढच्या 4 दिवसामध्ये आणि आजच्या आज या ठिकाणी प्रथमतः या ठिकाणी गावकऱ्यांना या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची जी काही समस्या उद्भवते या दृष्टिकोनातून एक प्राधान्य क्रमांकाने या ठिकाणी पाण्याचं जे काही व्यवस्थित पाणी सुरू करावं. त्याचबरोबर जनावरं आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी जे भांडी धुवायचं असेल किंवा इतर कपडे लत्त्यांच्यासाठी लागणारं जे वापरायचं पाणी म्हणतो ते वापरायचं पाण्याकरता या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी प्रशासनाने टँकर सुरू करावे. त्याच्यामध्ये देखील ज्या उपाययोजना करायच्या, टिशेल असेल किंवा मेडिक्लोर असतील, हे औषधं त्या ठिकाणी वापरून चांगलं पाणी या ठिकाणी देण्याच्या दृष्टिकोनातून प्रशासनाने काम करावं हे आज या ठिकाणी बीडीओ साहेबांना सांगण्यात आलेलं आहे. निश्चित मला खात्री आहे की पुढच्या या आज प्रथमतः टँकर सुरू होतील. त्याचबरोबर या ठिकाणी जी पिण्याच्या पाण्याचे जी काही हाल चालू आहेत, एकीकडं रुग्ण घरात बसलेत, घरात बसलेल्या रुग्णांना पाणी या ठिकाणी स्वच्छ चांगलं पाणी भेटावं या दृष्टिकोनातून कारवाई व्हावी हे या ठिकाणी आजचे मुद्दे होते. या मुद्द्यांवरतून खऱ्या अर्थाने पुढे जात असताना नक्कीच प्रशासन त्यामध्ये पुढे येऊन काम करेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि यामध्ये जर या ठिकाणी जो काही कमीपणा झालेला आहे किंवा ज्या त्रुट्या राहिलेल्या आहेत ग्रामपंचायतीकडून, जे ग्रामसेवक आमचे जे होते वरपे, तर त्यांना या ठिकाणी वरतून म्हणजे शिवसाहेबांची व्हिजिट झाली आणि या शिवसाहेबांच्या भेटीनंतर ज्या काही त्यांना त्रुट्या आढळून आल्या त्यानंतर त्यांना त्या ठिकाणी कायमस्वरूपीचं बडतर्फ करण्यात आलेलं आहे. आणि हे बडतर्फ करत असताना ज्या कारणांहून केलं ते कारणं जुन्या चौकशीचे आहेत, परंतु त्याच बाबतीमध्ये ज्या ग्रामसेवकांनी जुन्या पद्धतीचा जे काही भ्रष्टाचार झाला म्हणून त्यांची बदली या ठिकाणी राजूर ग्रामपंचायतीकडे करण्यात आली होती. राजूर ग्रामपंचायतीमध्ये देखील काही भ्रष्टाचार झालाय काय याची चौकशी होणं गरजेचं आहे. कारण की एकीकडं ज्या TCL पावडरी आपण म्हणतो त्या TCL पावडरी चांगल्या दर्जाचं वापरणं गरजेचं होतं, तर त्या TCL पावडरी कुठेतरी दुय्यम दर्जाच्या आणल्या आणि आणताना देखील त्या देखील पुरेपूर ज्या पद्धतीने 6 लाख लिटर करता जो वापर होण्याचा गरजेचं होतं त्या 6 लाख लिटर करता वापर होण्याच्या ऐवजी कुठेतरी 1 आणि 1.5 लाख लिटरच्या करता जी तरतूद असते ती तरतूद या ठिकाणी पावडरची वापरली गेली. जो फिल्टर प्लांट होता तो फिल्टर प्लांट या ठिकाणी सांगण्यात आलं मला का विजेच्या अभावी तो फिल्टर प्लांट देखील या ठिकाणी बंद होता. अशा सर्व परिस्थितीमधून या ठिकाणी पाहतोय का ज्यांनी ज्यांनी चुकीचं काम केलेलं आहे त्यांना या ठिकाणी निश्चित प्रशासनाकडून चुकीच्या माणसांवरती कारवाई होणं अपेक्षित आहे, त्या कारवाई देखील झाल्या पाहिजे. या सर्व मागण्या आम्ही या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. पुढील या दिवसामध्ये नागरिकांना देखील आवाहन करतो का कावीळीचं जसं राजूरकरांमध्ये जे थैमान वाढतंय त्या थैमान वाढत असताना प्रामुख्याने त्याच्यातील जे लहान मुलं आहेत ते लहान मुलांचं आतापर्यंत जी परिस्थिती पाहिली तर ती परिस्थिती 5 वर्षापासून तर 18 वर्षापर्यंतचे जे मुलं आहेत यांच्यामध्ये जास्त करून या ठिकाणी आढळलं. मोठी रुग्णांची संख्या आहे परंतु ती अतिशय अल्प आहे. आणि काही डॉक्टरांशी बोलत असताना या ठिकाणी असं आढळून आलं का काल परवापासून, काल आणि आजपासून काही वयोवृद्ध माणसं या ठिकाणी सापडायला लागलेली आहेत. तर प्रशासनाला तेही सांगितलेलं आहे की जर साधारणपणे कावीळचा पिरियड जर पाहिला, परिस्थिती जर पाहिली तर एक 15 दिवस ते 20, पुढचे 20-25 दिवस या ठिकाणी ह्या काळज्या घेणे गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून प्रशासनाने ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्या आरोग्याच्या बाबतीतल्या काही काळजी असतील तर त्या देखील घ्याव्या, जेणेकरून या ठिकाणी कुठलीही हानी गावकऱ्यांची आमची होऊ नये ही आमची खऱ्या अर्थाने त्यामागची भावना आहे. आज राजकारणाच्या बद्दल काही बोलणार नाही कारण की राजकारणाला इतर वेळ आहे, परंतु आज प्रामुख्याने खऱ्या अर्थाने आमच्या राजूरकरांचं आरोग्य जे धोक्यात आहे ते आरोग्य सुरळीत राहावं या दृष्टिकोनातून प्रशासनाने अतिशय चांगल्या पद्धतीने पावले उचलावे. राजकारण बाजूला ठेवा, कोण सरपंच उपसरपंच काय राजकारण असेल ते बाजूला ठेवावं, परंतु आज आमच्या गावकऱ्यांचं सर्व नागरिक या ठिकाणी सुरक्षित राहावेत या दृष्टिकोनातून प्रशासनाने पावलं उचलावेत. राजकारण करायला इतर वेळ आहे, परंतु आज खऱ्या अर्थाने लोकांचं आरोग्य सुरळीत राहावं या दृष्टिकोनातून कामकाज व्हावं ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली. नक्की याच्यामध्ये ज्या काही पुढील गोष्टी असतील, वरिष्ठ पातळीवरच्या ज्या गोष्टी असतील त्या वरिष्ठ पातळीवरच्या चर्चा CO असतील, कलेक्टर साहेब असतील किंवा तत्सम अजूनही वरती कोणी असतील तर यांच्याशी बोलून तात्काळ या ठिकाणी आरोग्याच्या बाबतीतल्या सूचना करण्यात आल्या का जे ब्लड काउंट आपण या ठिकाणी पाठवतोय, जे ब्लडचे रिपोर्ट आज पाठवल्यानंतर 12 तासांनी उपलब्ध होतात, तर तीच लॅब कदाचित या ठिकाणी आपलं जे ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी सुरू झालं तर तात्काळ त्या ठिकाणी ब्लडचा रिपोर्ट अवघ्या काही तासामध्ये या ठिकाणी उपलब्ध होईल आणि या अवघ्या तासामध्ये उपलब्ध झाला तर उपचार पद्धतीला देखील या ठिकाणी निश्चितपणाने उपचार पद्धतीला एक मदत भेटेल ही अपेक्षाने त्या ठिकाणी जी लॅब आहे ती लॅब देखील या ठिकाणी राजूरमध्ये सुरू झाली पाहिजे ही अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आल्या. या सर्वावरती प्रशासन नक्की या ठिकाणी पुढील काही तासांमध्ये, मी दिवसांमध्ये म्हणत नाही, काही तासांमध्ये नक्की याच्यावरती अवलंब करेल आणि जर नाहीच झालं तर शेवटी जनता जनार्दनांना घेऊन रस्त्यावर उतरून ही रस्त्यावरची लढाई या चुकीच्या लोकांमुळं लढायची वेळ येऊन देऊ नका एवढंच प्रशासनाला आज या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा या ठिकाणी तात्काळ प्रशासनाने पुढील कामकाज हाती घ्यावं आणि अवघ्या तासांमध्ये हे काम सुरू करावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
गेले 15 दिवसापासून राजूर ग्रामपंचायतच्या ढिसाळ कारभारामुळे नदीचं येणारं पाणी फिल्ट्रेशन प्लॅन्ट बायपास करून ते डायरेक्ट गावाला पुरवठा करणे आणि त्यातून हा कावीळ नावाचा साथीचा आजार पसरलेला आहे. त्यामुळे राजूर गावात भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 1000च्या आसपास पेशंट आहेत, जे एक इतरत्र आपला उपचार पद्धतीने उपचार घेत आहेत. काही भेंड्याला घेतात, काही नाशिक, काही संगमनेर, पुणा, नगर अशा ठिकाणी उपचार घेत आहेत. मात्र राजूर ग्रामपंचायतने अजूनही काही ॲक्शन प्लॅन न घेतल्यामुळं त्यांच्याच बोगस कारभारामुळे TCLचा वापर न करणे, आलमचा वापर न करणे, फिल्ट्रेशननं पाणी देणं बंधनकारक असताना यांनी बायपास करून राजूर गावाला पाणी दिलं, हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे मला वाटतं. त्या पद्धतीनं या ग्रामपंचायतच्या कारभारावर सगळ्यांनी ताशेरे ओढलेले आहेत आणि काल परवा ग्रामसेवक बडतर्फ करण्यात आलेला आहे. एकूण गावाच्या बाबतीत यांनी पाहिलं असेल तर 3 वर्ष झाले राजूर ग्रामपंचायतची एकही कमिटी स्थापन झालेली नाही. त्यामुळे राजूर ग्रामपंचायत नेमकं चालवतं कोण आणि त्याचा कारभार कसा चालतो हे आपल्याला लक्षात येईल. आता या ठिकाणी BDO साहेब होते, ॲडिशनल BDO होते, TPO होते, त्यांनीसुद्धा भाऊंनी विचारलेल्या एकाही प्रश्नाला त्यांना उत्तर देता आलं नाही. म्हणून मला असं वाटतं राजूर ग्रामपंचायत हीच यात दोषी आहे. 2 तरुण मुलांना, एक 13 वर्षाची शेख नावाची आणि 22 वर्षाची प्रियंका शेंडे नावाची मुलगी जीव गमवावा लागलेला आहे. तरीसुद्धा आरोग्य व्यवस्था आणि राजूरची ग्रामपंचायत, BDO कार्यालय हे ॲक्शनवर येत नाही, ही सगळी व्हेंटिलेटरवर व्यवस्था आहे. तरी तातडीनं यांनी उपाययोजना न केल्यास भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 4 दिवसानंतर राजूर गाव बंद ठेवून रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामांची जबाबदारी यांच्याशी राहील. राजूर ग्रामपंचायत ही अक्षरशः गावातील लहान लहान मुलांच्या जीवाशी खेळत काय काय असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. पत्रकारांनी या या बाबतीत नेहमी चांगली भूमिका घेतलेली आहे. ते अजून चांगल्या पद्धतीनं या ग्रामपंचायतला सुधारण्यासाठी मदत करतील आणि यांचं पितळ उघडं पाडतील. ग्रामपंचायतमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, हे सुद्धा या ठिकाणी मी आवर्जून अत्यंत पुराव्यानिशी सांगतोय. माझ्याकडे अनेक स्वरूपाचे पुरावे आहेत, परंतु आता ही वेळ सध्या राजूरचे लोक वाचवण्याची आहे. 2 रुग्ण आज काल दुपारी 2 वाजता बोलणारी मुलगी रात्री 9 वाजता मयत होते, तरीसुद्धा आम्हाला जर आज सकाळी घेतलेले ब्लड सॅम्पल उद्या त्यांचे रिपोर्ट येणार असेल, म्हणजे 24 तासाचा जर कालावधी जात असेल तर आरोग्य व्यवस्था करते काय? या सगळ्या बाबतीत अत्यंत गांभीर्यानं प्रशासनानं घेऊन राजूरमध्ये जिल्ह्याच्या टीम आल्या पाहिजे, इथं डिटेक्शन झालं पाहिजे, काविळीबरोबरच आणखीन काही आजार आहे की काय याचीसुद्धा चौकशी करून लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी मी प्रशासनाला राजूर ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो.
नमस्कार आणि सर्व कष्टकऱ्यांना क्रांतिकारी लाल सलाम. खरं तर राजूरमध्ये जी काही कावीळच्या संदर्भात साथ पसरलेली आहे, जो काही एक विकासाचं मॉडेल म्हणून त्या ठिकाणी खरं तर डॉक्टर आमदार असलेला माणूस रहिवासी आहे त्या ठिकाणी आणि जनतेचे प्रचंड हाल आहे. एक मोठी बाजारपेठ आहे त्या ठिकाणी आणि सगळे जे काही जनतेचे रोजचं देवाणघेवाण असतं ते राजूरच्या बाजारपेठेशी असतं आणि मग आमदारांचं किती लक्ष आहे त्या ठिकाणी हा प्रश्न त्या ठिकाणी खरं तर उपस्थित होतोय. जर एक आमदार असलेला माणूस, एक डॉक्टर असलेला माणूस आमदार होतो तर जनतेच्या आरोग्याच्या बाबतीत किती चांगल्या सुविधा असायला पाहिजे. पण जर आता विचार केला तर सरकारी दवाखाने असो किंवा जे काही ग्रामीण रुग्णालय असो, कुठल्याही सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध नाही. आणि आज जर हे सांगतायत आम्ही हे केलं ते केलं, विकासाच्या नावाने बॉम्बा मारले जातात, प्रत्यक्ष प्रत्यक्ष मात्र काही झालेलं नाही आणि अत्यंत भयानक परिस्थिती राजूरमध्ये सध्या उद्भवलेली आहे. या सगळ्या यांच्या गलथान कारभारामुळे 2 जणांना अक्षरशः जीव गमवावा लागलेला आहे. आणि म्हणून जर आपल्याला जबाबदारी पेलता येत नसेल तर आपण राजीनामा दिला पाहिजे आणि मोकळं झालं पाहिजे, ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची स्पष्ट भूमिका आहे. कारण ज्या आशेने, ज्या अपेक्षेने आम्ही तुम्हाला निवडून दिलं होतं त्या अपेक्षा जर फोल ठरत असतील तर आमचंही ते एक मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष ज्या ज्या ठिकाणी जनतेला गरज भासेल त्या त्या ठिकाणी ठामपणे उभी राहण्याची भूमिका कायम घेत आलेला आहे आणि भविष्यात पण ती भूमिका आम्ही घेत राहू.